नमस्कार. षडयंत्र करणाऱ्या राकेशला स्वतःच्याच वडिलांसमोर ईश्वरीने अक्षरशः सटासट कानाखाली मारत जाब विचारलेला असतो. राकेशजी, का का असं वागलात तुम्ही? कुठे चुकले होते मी? तुम्हाला कधी माझ्या कुटुंबाने त्रास दिला होता का? मी तरी तुम्हाला कधी त्रास दिलेला मला आठवत नाही. मग तरीही तुम्ही मला अशा पद्धतीने बदनाम आणि मला त्रास देण्याचा संबंध काय? त्यावर राकेश म्हणत असतो, ईश्वरीजी अहो असं काय करताय तुम्ही? माझं निस्वार्थ प्रेम बघा ना, तुमच्यावर प्रेम करतोय मी. तुम्ही मला हव्या हव्याशा वाटता आणि तुमच्याशिवाय जगायचा विचारसुद्धा नाही करू शकत. त्यावर आता ईश्वरी म्हणत असते, काय बोलताय तुम्ही हे? तुमचं तुम्हाला तरी कळतंय का? अहो तुमचं याआधी एक लग्न झालंय, तरीही तुम्हाला माझ्याशी लग्न करण्याचा विचार तुमच्या मनात येऊच कसा शकतो? त्यावर आता राकेश म्हणत असतो, ईश्वरीजी मी तुम्हाला याआधी सांगितलंय की मी अंजलीशी तितका जवळ नाही आहे, कारण त्या लग्नाचा आणि माझा जो काही एक कॉन्ट्रॅक्ट झालं होतं ना, ते अगदी माझ्या मनाविरुद्ध होतं. माझ्या मनात भरणारी, मला आयुष्यभर साथीदार किंवा जोडगोडी असणारी जर कोणी असेल तर तुम्ही त्या फक्त तुम्ही आहात. आणि तुम्हाला पहिल्यांदा पाहिलं ना तेव्हापासूनच मला असं वाटलं की आयुष्यात जोडीदार असावी तर तुमच्यासारखी. हे वाक्य ऐकल्यावर आता ईश्वरी म्हणत असते, मी तुम्हाला एकदाच सांगते आणि शेवटचं, यापुढे जर तुम्ही माझ्याकडे असल्या कोणत्या गोष्टीची अपेक्षा कराल ना तर फक्त तुम्हाला हाताने किंवा पायाने लाथच पडेल. त्यावर मात्र आता राकेश म्हणत असतो, ईश्वरीजी मी तुम्हाला विसरू शकत नाही आणि तुम्हालाही मला विसरू देणार नाही. त्यावर आता ईश्वरी म्हणत असते, तुम्ही कितीही सुनील शेट्टी बनण्याचा प्रयत्न करा पण तुमच्या आयुष्यामध्ये मी ती अंजली असणारच नाहीये, कारण तुम्ही एक नंबरचे नालायक, स्वार्थी आणि फक्त आणि फक्त स्वतःचा विचार करणारे व्यक्ती आहात आणि अशा व्यक्तींपासून तर मी कायमस्वरूपी लांब राहते. ते एक नशीब अर्णव सरांनी मला योग्य वेळी खूप मोठ्या संकटातून वाचवलं, नाहीतर त्या दिवशी त्या हॉटेलमध्ये पोलिसांनी मला जर त्या नशेमध्ये पाहिलं असतं ना तर नक्कीच चार लोकांमध्ये नाही तर अख्ख्या समाजामध्ये माझ्यावर लोक थुकले असते. माझ्या आईवडिलांना लोकांनी वेगळ्या नजरेने पाहिलं असतं की तुमची मुलगी असली कामं करते. विचार करा राकेशजी, जर तुमचं माझ्यावर खरंच प्रेम असतं ना तर तुम्ही कधीच मला त्या हॉटेलमध्ये काही नशेला पदार्थ दिला नसता. त्यावर राकेश म्हणत असतो, अर्णवने केलंय ते सगळं, मी काही केलेलं नाहीये. अर्णव उगाचच तुमच्यावर भरपूर प्रेम असल्यासारखं आणि अर्णव तुम्हाला हिरो वाटतोय, पण खरं बघायला गेलं तर अर्णव हिरो नाहीये, तर अर्णवच या मागचा खरा विलन आहे. त्यानेच त्या दिवशी हॉटेलमध्ये तुम्हाला एका पदार्थातून नशा दिली होती. त्यावर आता ईश्वरी म्हणत असते, उगाचच काही बोलू नका आणि आत्ताच्या आत्ता इथून चालते व्हा. त्यावर लगेचच आता हाताला धरून ईश्वरीने राकेशला तिथून बाहेर पाठवलेलं असतं आणि लगेचच आता राकेश बाहेर जाऊन उभा राहतो. तेवढ्यात तिथे आलेल्या अर्णवला ईश्वरी हात जोडून म्हणत असते, अर्णव सर, तुमची फक्त माफी मागू शकते मी, कारण तुम्ही इतक्या वेळेला मला सावरलं आहे, इतक्या वेळेला तुम्ही मला वाचवलं आहे, इतक्या वेळेला तुम्ही मला सपोर्ट केला आहे, तरीही मी तुम्हाला कधीच त्याचं क्रेडिट दिलं नाही. पण आज अगदी मनाने सांगते, तुम्ही मला नाही तर माझ्या कुटुंबाला सावरलं आहे, तुम्ही मला नाही तर माझ्या कुटुंबाला वाचवलं आहे. त्यावर लगेचच आता अर्णव म्हणत असतो, ओ मिस इंदोर, बास झालं आता, एवढं जास्त कौतुक ऐकायची सवय नाही आहे आणि तेही तुमच्या तोंडून. त्यावर लगेचच आता सगळे तिथले हसायला लागतात आणि अशातच ईश्वरी म्हणत असते, अर्णव सर, अगदी मनापासून सांगते, मित्र असावा तर तुमच्यासारखा, होणारा जोडीदार असावा तर तुमच्यासारखा, आणि खरंच होणाऱ्या जोडीदाराची स्वप्न पाहीन ना तर तीही तुमच्यासारखीच. असं बोलून आता ईश्वरीने सगळ्यांसमोर अर्णवला जोरदार घट्ट अशी मिठी मारलेली असते. अशातच आता ईश्वरीने अर्णवला कवटाळून घेतलेलं असतं, पण अर्णव मात्र आता सगळेच तिथे असल्यामुळे ईश्वरीला मिठीत घेऊ शकत नसतो. त्याच वेळेला आपण पाहतोय आता ईश्वरीची आई अर्णवला इशारा करत असते की आता ईश्वरी तुमचीच आहे. आणि अशातच आता अर्णवने तो इशारा समजून घेतल्यावर लगेचच तो ईश्वरीला मिठीत घेतो आणि अशातच आता सगळे टाळ्या वाजवू लागतात. हे सगळं बाहेरून राकेशने पाहिलेलं असतं आणि राकेश सूडबुद्धीने स्वतःशी बोलत असतो, कितीही दोघं तुम्ही एकत्र या, पण लवकरात लवकर तुम्हा दोघांना नाही वेगळं केलं ना तर नावाचा राकेश नाही मी, असं म्हणत आता राकेश तिथून जात असतो. त्याच वेळेला आता लंगडत लंगडत येणाऱ्या अंजलीला राकेशने पाहिलेलं असतं आणि लगेचच आता राकेश अंजलीला म्हणत असतो, राणी सरकार, एकच गोष्ट लक्षात ठेवा, मी तुमच्या आयुष्यातून कधी जाणार नाहीये आणि त्या ईश्वरीलाही माझ्या जवळून कधीच दूर जाऊ देणार नाही. लवकरात लवकर तिला नाही माझ्या जवळ घेतला तर नावाचा राकेश नाही मी. आणि अशातच आता तिथून राकेशला शेवटी अंजलीच्या सुरक्षारक्षकांनी हाकलून दिलेलं असतं. अशातच आपण पाहतोय आता थेट अंजली आतमध्ये आल्यावर ती खूपच अस्वस्थ दिसत असल्यावर अर्णव म्हणत असतो, ताई काय झालंय, इतकी का अस्वस्थ दिसतेस तू? त्यावर लगेचच आता तिथल्या एका व्यक्तीने बाहेर काय घडलं ते अर्णवला सांगितल्यावर अर्णव म्हणत असतो, ताई तू नको काळजी करू, त्या नालायक माणसाचा विचार करणं सोडून दे, तो माणूस आपल्या विरोधात काहीच करू शकत नाही. अगं आपल्याकडे मॅनपॉवर आहे, त्याच्याकडे तशी मॅनपॉवर नाही आहे, आणि आपल्याकडे बुद्धी आहे तर त्याच्याकडे सूड बुद्धी आहे, आपण जिंकू तर तो हारणार आहे. त्यावर लगेचच आता अंजली म्हणत असते, अर्णव, मला तुझ्या ताकदीवर अविश्वास नाहीये, पण लक्षात ठेव, त्या माणसापासून आपल्याला सावध राहणं गरजेचं आहे, कारण तो आता सुडाने पेटलेला आहे आणि सुडाने पेटलेला व्यक्ती कधी काय करेल सांगता येत नाही. अशातच आता अर्णव म्हणत असतो, ताई आता तर तुला माझ्या आनंदात सहभागी होणं गरजेचं आहे, हो की नाही? तुम्हाला सांग, तुला माझं लग्न ईश्वरीबरोबर झालेलं पाहायचं आहे ना? मग बघ, माझं लग्न ईश्वरीबरोबर होत आहे. आणि लक्षात ठेव, जी पत्रिका जुळली होती ना ती फक्त आणि फक्त माझी आणि ईश्वरीची, नाही त्या मायाची. मायाचा आणि मामीचा तो प्लॅन होता, खरं तर पत्रिका माझी जुळली होती. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट अंजली म्हणत असते, हे तर खूपच चांगलं आहे. आणि अशातच आपण पाहतोय आजीने आणि सगळ्यांनी मिळून आता अर्णव आणि ईश्वरीला आशीर्वाद दिलेले असतात आणि अर्णव आणि ईश्वरीचा छान असं लग्न सोहळा पार पडलेला असतो. त्यानंतर लग्नाचे पुढचे काही कार्यक्रम होत असतात. त्याच वेळेला ईश्वरीला नम्रता म्हणत असते, ईशू तुझ्या चेहऱ्यावर काही टेन्शन दिसतंय, पण तू काळजी करू नकोस हा, आम्ही सगळे तुझ्याबरोबर आहोत. त्यावर लगेचच आता ईश्वरी म्हणत असते, ताई मला माझी नाही तर तुमची काळजी वाटते. त्यावर आता नम्रता म्हणत असते, काय ग आमची कसली काळजी? त्यावर आता थेट ईश्वरी म्हणत असते, तो राकेश आहे ना, तो कधीही काही करू शकतो. त्यावर आता जयआत्या म्हणत असते, तो नालायक राकेश पुन्हा जर माझ्यासमोर आला ना तर चांगली खलबत्त्यात घालून त्याला कुटीन. त्यावर लगेचच नम्रता म्हणत असते, हो मी सुद्धा जयू काकीची साथ देईन. आणि अशातच आता थेट सगळे हसू लागतात. ईश्वरी म्हणत असते, तुम्ही हसताय ना, खरंच मला बघून खूप बरं वाटतंय. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, हा राकेश खरंच कोणतंही षडयंत्र न करता राहू शकतो का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.